नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. हृदयद्रावक घटना घडलेली आहे. पोटच्या दोन चिमुकल्यांना विहिरीत टाकून आईनं आपलं जीवन संपवलं आहे. मध्यरात्री पावणे बाराच्या सुमारास मृतदेह आढळले आणि नेमकं पुढे काय घडलं हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्या C M marathi news चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. दोनही लहान मुले आणि चित्रा शिंदे घरात नसल्याने सर्वांनी शोधाशोध केली असता शेजारीच असलेल्या किसन खरात यांच्या विहिरीत सोमवारी मध्यरात्री पावणे बाराच्या सुमारास सर्वांचे मृतदेह आढळून आले. अज्ञात कारणाने आपल्या पोटच्या दोन मुलांसह आईने विहिरीत उडी मारून आपली आणि आपल्या दोनही मुलांची जीवनयात्रा संपवली. ही हृदयद्रावक घटना हबिसेवाडी तालुका सांगोला येथे सोमवारी रात्री घडली. चित्रा हनुमंत शिंदे वय सत्तावीस, मुलगा स्वराज हनुमंत शिंदे वय साडेतीन वर्ष व मुलगी हिंदवी हनुमंत शिंदे वय दीड महिना, राहणार हबिसेवाडी तालुका सांगोला असे या घटनेत मृत झालेल्या आई व चिमुकल्यांची नावे आहेत. योगेश शहाजी गळवे राहणार हबिसेवाडी तालुका सांगोला, सध्या राहणार न्यू पनवेल नवी मुंबई यांनी दिलेल्या खबरीनुसार सोमवारी रात्री अचानक अज्ञात कारणावरून चित्रा शिंदे ही दोन्ही मुलांसह आपल्या घरातून निघून गेली. दोनही लहान मुले आणि चित्रा शिंदे घरात नसल्याने सर्वांनी शोधाशोध केला असता शेजारीच असलेल्या किसन खरात यांच्या विहिरीत सोमवारी मध्यरात्री पावणे बाराच्या सुमारास सर्वांचे मृतदेह आढळून आले. या प्रकरणी योगेश शहाजी गळवे राहणार हबिसेवाडी तालुका सांगोला, सध्या राहणार न्यू पनवेल नवी मुंबई यांनी सांगोला पोलिसात खबर दिली असून पोलीस पुढील तपास करीत आहे. दोन चिमुरडांसह आपलं जीवन अशा प्रकारे संपवण्याचा निर्णय त्या आईने का घेतला असेल असा प्रश्नचिन्ह सगळ्यांसमोरच आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या C M Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.